बघू शकतो तुम्ही, समोरच बकासूर देखील मैदानामध्ये आलेला आहे. आणि आपले युट्यूबवर बघा कसे काही बकासूरला बघण्यासाठी सगळे <laughs> चाललेले आहेत. नो समोर बघू तुम्ही, महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर हा देखील मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, पंढरीशेठ फडके यांचा सर्जा हा देखील मैदानामधील आहे. आणि त्या साईडला बघू शकतो तुम्ही पक्षा दादा आणि सध्या ज्याला वेग प्रचंड आहे असा तुफान. दादा सरकारची संपूर्ण दावण मित्रांनो आज मैदानामध्ये आलेलं आहे. दादा.
नमस्कार.
दादा, आज मैदानामध्ये आले तर कसं काय नियोजन झालं आपल्या बैलांचा?
म्हणजे आपलं पक्षान बादल आत्ता तो कराव घेतलेला पालेगावचा. ती गाडी आहे घरची. तुफानला नाशिकचा बैल आहे.
आणि आपल्या सर्जाला?
सर्जाला एक नवीन बैल आहे, मुंबईतलाच बैल आहे.
सध्या तुफान वरती खूप चांगली गती लावतो.
हो, 100%. वांगीच्या मैदानाला आत्ता एक नंबर केला. चांगली गती आहे बैला.
दादा वगैरे आले नाही का अजून?
हो, आणि
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
समोर बघू शकता मी तुषार धुमाळ. नमस्कार दादा.
नमस्ते दीपू, काय चाललंय तुझं?
एकदम मजेत. आज तुमची
मला एक सांग दीपू, तू प्रश्न विचारायचा होता, एवढी ही ह्याची झाड आहेत ना?
ताडीची.
ताडीची तुला आवडते का? हे झाड सावली.
आवडते, आवडते.
बरोबर बरोबर. काय म्हणतोस?
तुम्हाला आवडते की नाही?
आवडते.
आवडते का? मग आज दुपारी घ्या थोडी थोडी.
नाही नाही नाही, घेणार नाही, घेणार नाही. ते नाही, फक्त झाडाची सावली आवडते.
सावली आवडते का?
बाकी काय म्हणतोस?
कसा तुमचा प्रवास झाला आजचा?
झाला रात्री साधारणतः मला वाटतं 12ला निघालो आम्ही. इथं 5:30ला पोहोचलो कल्याणला.
हा का?
आणि तिथून ऑटोनी आलो इथं.
एकदम व्यवस्थित झालं ना?
व्यवस्थित व्यवस्थित, सगळं मस्त झालं.
नाश्ता पाणी वगैरे केला की नाही?
करायचं आता. आता व्हिडिओ पहिला टाकायचा, एवढं लांब आलो ना म्हटल्यानंतर नाही पहिला व्हिडिओ घ्यायचा, आपलं हे आहे, जबाबदारी.
मी बघतो नेहमी मैदान रिपोर्टरची सगळ्यांना अगोदर व्हिडिओ असते. आता मुंबईला पण पहिली पडली आणि घाटावर देखील पहिली पडते. काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, एक मनामध्ये एक सकाळी उठल्यानंतर सगळं आटोपल्यानंतर एक ऊर्जा असते आणि आल्यानंतर एक छंद जडलेला आहे ह्या खेळाशी किंवा एक आपुलकी आहे ह्या खेळाशी आणि एक आवड निर्माण झालेली, एक प्रेम निर्माण झालं या खेळाबद्दल. त्याच्यामुळं जर मैदान नसेल तर मला करमत नाही.
सगळे पहिले मैदान रिपोर्टरची व्हिडिओ बघतात, त्यांना त्यांच्या कुठे तुम्ही तो प्रयत्न म्हणजे लवकर येऊन व्हिडिओ करायचा प्रयत्न करता आणि व्हिडिओ पडते देखील. कसा रिस्पॉन्स येतो यांचा?
सगळे म्हणजे जे प्रेक्षक वर्ग आहे तो खूप चांगला प्रतिसाद देतो आणि त्यांच्या प्रतिसादामुळेच तुम्हाला आम्हाला सगळ्यांना चांगली इच्छाशक्ती मिळते आणि आपण चांगले व्हिडिओ करण्याचा आणि चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
आतापर्यंत किती व्हिडिओ पडल्या?
आता पहिलाच भाग पडला आता आजचा ना. आजचा पहिलाच भाग, अजून पडतील खूप.
फाटी वगैरे बघितली का नाही?
फाटी पण छान आहे.
छान आहे ना दादा? बेस्ट होईल तुम्हाला.
चालते, धन्यवाद.
दादा.
नमस्कार.
दादा, आजच्या मैदानामध्ये वरदानी शिट्टी आणलंय, कसं काय नियोजन आजच्या मैदानात?
शिट्टीला वेगळा पेड आहे, वरदानला वेगळा पेड आहे.
हा का?
वरदानला सरपंच पळणार आहे, शिट्टीला तो एकवीरचा बैल आहे हरण्या.
म्हणजे घरची गाडी पळून आहे वरदानी सरपंच?
वरदान आणि सरपंच.
आपल्या आता आले का मैदानाला?
ना, आज येतच रस्त्याला आहे.
मैदान वगैरे बघितलं कसं काय आहे?
बघ, आम्ही चाललेलो मैदान बघायला.
कसं आहे मैदान आहे?
तेव्हाच डिक्लेअर केला.
हां.
मैदान खूप छान आहे, आयोजन खूप सुंदर आहे. बाकी ठीक आहे सर्व.
आता आपले वर्धन आणि शेट्टी मुंबई गाजवतात. आज तीन फेऱ्याचं मैदान देखील गाजवण्यासाठी सज्ज झाले आहेत.
वर्धनचा पहिलाच फेरा आहे तीन फेऱ्यात.
हां.
आम्ही कधी त्याला पळवलं नाही. आज पहिल्यांदा त्याला हाकलणार आहे.
तर बेस्ट. ठीक आहे, बेस्ट तुम्हाला.
Thank you, thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय नाव तुमचं?
जय डागर गुरुकुले.
आणि आपल्या नदीचं काय नाव आहे?
वजीर.
कुठला?
कर्जत एक्सप्रेस वजीर.
कसं काय आजचं नियोजन मैदानामध्ये?
मैदान नियोजन चांगलं झालंय. मुंबईमधलाच बैल टाकलाय, टॉपचाच बैल आहे. बैलाची फक्त आता एकच अपेक्षा आहे, गुलालाची अपेक्षा आहे, म्हणजे बैल पळतोय आणि सध्या मुंबईमध्ये आपण बिंजोडमध्ये तरी भले भले म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या आहेत आपण.
हां.
लवकर म्हणजे आता मोठे गाडी, आज मोठी गाडी होणार होती, पण मैदानामुळे, मैदान 21 तारखेला होतं, तर आज मोठी गाडी होणार होती.
हां.
पाय नियोजन पण झालं होतं गाडीचं, पण मग ती गाडी पुढे ढकलली. गाडी जमलेली आहे, पण ती गाडी पुढे ढकललेली आहे. 28 तारखेला ती गाडी होणार आहे.
याच्या आधी पडले का तीन फेऱ्याला?
हा, बैल पळाला शिर्डीमध्ये खासदार केसरी आलेला आहे.
हां का?
हां.
ठीक आहे, तर मला बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद तुमच्या चॅनलला पण.
मित्रांनो, समोर बघू तुम्ही, आदय पनवेल यांचा बिरजा हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.